मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजण कसा आहात? I hope बरं असाल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझी पर्सनल फेवरेट रेसिपी, जे आहे की वांगीचं भरीतची रेसिपी. खूप बनवायला तर इतकी सोपं आहे, चवीला तेवढंच टेस्टी आहे की सिम्पल आहे बनवायला. तर आज मी तुम्हाला सर्वात इझिएस्ट वेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वांगीचं भरीत कसं बनवायचं. तिच्यासोबतच मी इथं लोणी घेतलेलं आहे आणि वांगीचं भरीत आणि सोबत लोणी खाल्ल्यावर ना काय चव येते, म्हणजे आहा हा इतकी मस्त चव येते ना. तर मी तुम्हाला एकदम बेसिकपासून सांगणार आहे आणि म्हणजे आपण काय रोस्ट वगैरे करणार नाहोत. मी तुम्हाला एकदम कम्प्लिटली न्यू पद्धतीने सांगणार आहे की कसं बनवायचं आणि एकदम चुटकीमध्ये बनवून जातील. चला तर मग आजची ही रेसिपी आपण सुरू करूया. तिच्या आधी फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे एक वांग घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही, मोठा असं एक वांग घेतलेलं आहे, काळ्या कलरचं वांग आहे. आता ह्या वांग्याला कापून घेऊया आपण. तर ह्या पद्धतीनं कापायचं आहे. हे मागचं देठ काढून टाकूया. हे पहा, असं हे काढायचं. हे पहा, मस्त असं वांग आहे, बघू शकताय तुम्ही. तर वांग कापून घेऊया आपण ह्या पद्धतीनं. बघा, अशी मोठे मोठे वांगी कापून घ्यायची ह्या पद्धतीनं. हे पहा, अशी वांगी कापून घेतलेले आहेत, सहा फोड्या करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर ठेवल्या, कढाई कढाई ठेवलेली आहे. आता ह्याच्यात ओतूया तेल, थोडंसं तेल ओतायचं. तेल झालेलं आहे गरम, बघू शकताय तुम्ही. असं पसरून घ्यायचं असं तेल आणि ह्याच्यात वांगी ठेवायची. आता आपल्याला वांगी भाजून घ्यायची इथे. तर ह्या पद्धतीनं वांग स्वच्छ धुवून घेतलं होतं, धुवूनच कापायचं. हे पहा, असं थोडंसं झाकून वाफ देऊया. तर बघूया आपली वांगी. तर बघा, अशी मस्त असं वाफ बसायला लागलेली आहे. फिरवून घ्यायचं या पद्धतीनं, बघा फिरवून घेऊया.
तर ह्या पद्धतीने बघा सगळे असे वांगे फिरवून घेतलेले आहेत आणि थोडीशी भाजून घेऊया आपण. आता इथं घेतलेले आहेत बघा तीन टमाटो घेतलेले आहेत. आता त्या टमाटोला बी आपण कापून घेऊया, म्हणजे ते भाजूच तर ह्याला कापून घेऊया आपण. तर ह्या पद्धतीने बघा असे कापून घ्यायचे इथे. ह्याला बी आपण भाजून घेणार आहोत. तर मी इथे तीन टमाटो घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकताय. आणि वांगे झाकून ठेवली होती बघा, मस्त अशी वाफ बसलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, कलर बी चेंज झालेला आहे. तर काढून घेऊया एका प्लेट. आता हे पहा छान अशी वांगी भाजलेली आहेत, काढून घेऊया सगळे वांगे असेच. आता वांगी सगळी काढून घेतले, थोडंसं आणि थोडंसं तेल वतूया, आपणाला टमाटो बी भाजून घ्यायचे आहे ते. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात अशी या प्रकारे अशी टमाटो ठेवायची बघा. आता टमाटे सगळे ठेवले ते. आता इथे एक गड्डा लसणाचा घेतला होता आणि चार हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मोडून घेतलेल्या आहेत, ती बी ह्याच्यासंग भाजून घेऊया आपण आणि झाकण ठेवूया. तर बघा अशी वाफ बसलेली आहे, फिरवून घेऊया आता बघूया आपण. तर मस्त भाजायला आलेत बघा, फिरवून घेऊया. तर एका उलताच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं बघा, हाताला पोळू शकतं या. तर सगळे असंच करून घेते. घेतले बघा, मिरच्या बी फिरवून घ्यायच्या, म्हणजे छान भाजले जाते मिरच्या लसूण. बघू शकता किती छान असं भाजायला लागले त्या मिरच्या बी. आता ह्याला बी थोडंसं झाकून आपण वाफ देऊया. आता टमाटे बी आपली वाफ देते तवून बघा थोडंसं हलकंसं थंड झालेत वांगे. तर हे जे का नाही असे साल काढून घेऊया आपण. ह्या बघा ह्या पद्धतीनं लगेच निघत्या साल, ह्या पद्धतीनं साल काढून घेते सगळी मी. आता इथं बघा साल काढून घेतलेले आहे, साल निघलेले आहे, ह्याला फेकून देऊया आपण. तर आता ही बी आपलं मस्त बनलेलं आहे, बघू शकताय, काढून घेऊया ह्याला बी. तर उलथण्याच्या साहित्यानं काढून घेऊया त्याच प्लेटात. आता तीच कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात ओतायचं थोडंसं तेल, मोहरीच तेल वापरलेलं आहे मी. तर बघा साईडला तेल तापलेलं आहे, त्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. तर छान जिरं भाजलेलं आहे बघू शकताय. आता एक का बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे बघा एक. आता छान असं कांद्याला का नाही बारीक गॅस करून भाजून घेऊया आपण.
कांदा भाजतोय तर ह्याची साल बी अशी काढून घ्यायची आहे टमाट्याची, ह्या पद्धतीनं बघा. लगेच निघत्या, थोडीशी थंड झाली का नाही लगेच निघते ह्याची साल बी. तर बघा सगळी साल काढून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला का नाही एका खलबत्त्याच्या ह्यानं का नाही असं बारीक करून घेऊया. टमाटो वांगी सगळीच ना बारीक करून घेऊया असं असं मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता साईडला आपला कांदा बी छान भाजलाय. गॅस बारीक करून कांदा भाजून घ्यायचा. बघा किती लालसर असा कांदा छान भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यात टाकूया थोडंसं हिंग, अर्धा चमचा बघा लाल तिखट, हळद चमचा गरम मसाला, धना पावडर अर्धा चमचा. छान असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेला आहे बघा, छान भाजलं गेलेलं आहे. आता कांदा टमाटो आपण बारीक करून घेतलं होतं त्याला बी छान असं भाजून घेऊया. छान असं मिक्स करायचं बघा, काय भारी दिसायला आलंय, मस्त बघू शकताय तुम्ही. बारीक नसलं तरी बी थोडंसं असं मॅच करू शकताय तुम्ही. बघा काय मस्त झालेलं आहे, किती छान आपली फोडणी बसली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, मस्त दिसायला आलंय बघा आपलं भरीत. एकदा ह्या पद्धतीनं भरीत बनवून बघा तुम्ही माझ्या पद्धतीनं. चवीप्रमाणे मीठ टाकूया, थोडासा लिंबूचा रस पिळूया, जास्त नाही थोडंसं. खूप सारे कोथिंबीर. तर छान असं मिक्स करून घेऊया. छान एक मिनिटभर असंच थोडंसं का नाही हलवत ही करून घेऊया आपण, भाजून घेऊया. म्हणजे मीठ हे आता टाकलेलं आहे, बघू शकता किती मस्त असं भरीत दिसायला लागले. खूप छान लागते बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खावा, शाळवाच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागते. असं वर भाकरीच्या ठेवायचं आणि खायचं, मस्त लागतंय. गरम गरम भाकरी का नाही कडक अशी भाकरी घ्यायची, खूप छान लागते. नक्की करून बघा तुम्ही बी. असं एक मिनिट असं करून घ्यायचं बघा दाखवलेल्या पद्धतीनं. बघा किती छान झालेलं आहे.
तर वर अशी आणि कोथिंबीर टाकायची. मस्त आता आपलं भरीत बनवून रेडी आहे. आजचे भरीत कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.
तर हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपल्या वांगीचं भरीत बनवून रेडी झालेलं आहे. एकदम मिनटात बनून जातं ही रेसिपी. तर तुम्हीसुद्धा नक्की ही ट्राय करा रेसिपी आणि मला कमेंटवरती नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कसं वाटलं आणि आवडलं का नाही, कारण ही माझी पर्सनल फेवरेट रेसिपी होती आणि मला तर हे खायला खूप आवडतं. आणि सर्वात इझिएस्ट वेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ही रेसिपी कशी बनवायची. तर व्हिडिओमध्ये माझ्या तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटवरती नक्की सांगा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. चला तर मी तुम्हाला सांगते की थाळीमध्ये मी काय काय घेतलेलं आहे. सर्वात आधी तर मी इथं मस्तपैकी असं वांग्याचं भरीत, कांदा आणि त्याच्यासोबतच भाकरी घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी असं लावून खायला मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे एकदम अपरंपार आहे ही रेसिपी. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मैत्रिणींनो खात राहा, मस्त राहा आणि टेक केअर. Bye bye.